नमस्कार. आणि आता आपण आहोत पाटण येथे, पाटण तालुक्यातील खुद्द पाटण या ठिकाणी. इथं बळीराजा शेतकरी राजा यांच्या सर्वांचा पाटण तालुक्यातील सगळे शेतकरी बंधू यांच्या प्रयोजनातून आज इथं प्रगती होते. पाटण तालुक्यातील धडाडीच्या नेतृत्व महिला पत्रकार विद्या म्हासुर्णेकर नारकर मॅडम यांच्या शोभा हस्ते इथं उद्घाटन केलं जात आहे. सोबतच कांचन शिर्के असतील, दीपिका म्हासुर्णेकर मॅडम आहेत आणि इतरही आहेत. आपण एक महिला चळवळ असू दे, मोर्चा असू दे किंवा कोणताही स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून असणाऱ्या ह्या आमच्या म्हासुर्णेकर मॅडम सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्या, समृद्धी, सुखसमृद्धी, भरभराट आणि खूप प्रगती होणार आहे. आणि कोयना फार्मरच्या अजून अनेक शाखा इथं तयार होणार आहेत अशी मी सदिच्छा व्यक्त करते. अतिशय सुंदर, देखणा आणि सोज्वळ असा हा कार्यक्रम आपण पाहताय. आपल्या सर्वांचा लाडका लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज आपण घर बसल्या हा याची देही याची डोळा हा प्रोग्राम आपण पाहताय आणि याचं लाईव्ह चित्रण करतायत मुख्य संपादक विराट कदम, त्यासोबतच कॅमेरामन श्रावणी देवके आणि मी स्वतः वृत्त निवेदिका संतोषी जगदाळे. कोयना प्रोड्युसर फार्मर कंपनीची संकल्पना नेमकी कुणाची?
हा, संकल्पना सर्व आम्ही संचालक एकत्र आलो आणि ह्यामध्ये काही काही फळं आपल्याला सर्व शेतकऱ्यांच्या मध्ये जो माल पिकणार आहे तो सुद्धा इथं आपल्याला उपलब्ध होईल. आणि हा
यामध्ये किती शेतकरी बांधव बंधू भगिनी यामध्ये किती समाविष्ट आहेत?
हा जवळजवळ सगळे शेतकरी जवळजवळ आहे. मी शिक्षक असलो तरी मी शेतकरी आहे, मुळात शेतकरी आहे.
मग ही कंपनी आपली पाटण तालुक्यातल्याच बंधू भगिनींसाठी मर्यादित आहे का?
नाही, नवा रस्ता, पाटण आणि नंतर दुसरी शाखा मल्हारपेठे सुद्धा मध्ये काढण्याचा आमचा मानस आहे आणि ती लगेच लवकरच ती काढली.
सतर्क प्रेक्षक हो, मी असं ऐकलंय की आपला माल आमचे बळीराम पवार नाडोलीकर असतील किंवा विजय पवार हे बंधुराजे आमचे नाडेकर असतील आणि इतर संजय शिर्के असतील, यांचा जो शेतीमाल आहे हा परदेशात जातो, बरोबर?
अध्यक्ष
हे काय सांगाल, कुठे कुठे आपला माल जातो?
बरोबर.
माल आता आम्ही आता हा जो आहे म्हणजे शेतकरी आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा खरेदी करतोय आणि बाकीचा जो इतर माल आहे आपला म्हणजे फळ फ्रुट्स वगैरे आहेत ते बाहेरचे जे शेतकरी आहेत आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये त्यांच्यापासून आपण म्हणजे चांगल्या क्वालिटीचा माल आपल्या इकडे आता मिळत नाही, म्हणजे फ्रुट्स वगैरे, तर चांगल्या क्वालिटीची फ्रुट्स वगैरे आपल्या इथं उपलब्ध आपण केलेले आहेत.
तरी कुठे कुठे जातो, कुठल्या देशामध्ये जातो तरी पण?
पण नाही, एक्सपोर्ट आम्ही बाहेर करतो, म्हणजे कलिंगड वगैरे ते एक्सपोर्ट करत होतो, पण बाकीचा जो आता आम्ही इथं विक्रीसाठी आता अवेलेबल केलेला आहे. म्हणजे आणि जो शेतकऱ्यांचा कलिंगड वगैरे आहे तो बाहेर आम्ही एक्सपोर्ट करतो, म्हणजे आखाती देशामध्ये.
म्हणजे थोड्याच दिवसामध्ये आता कोयना प्रोड्युसर फार्मर कंपनी प्रत्येक घरामध्ये, घरातील प्रत्येक मेंबर पर्यंत पोहोचणार आहे का?
हो, प्रत्येक म्हणजे आता पोचलेच आहे.
हे काय आहे?
ते द्राक्ष आहेत, इम्पोर्टेड द्राक्ष आहेत.
अरे बापरे, हे प्लास्टिक असल्यासारखं वाटतंय.
हा, द्राक्ष अमरफळ म्हणतात त्याला. सिमरन, हा अमरफळ म्हणतात त्याला.
सिमरन, अमरफळ.
गोड असते एकदम आणि आंब्यासारखी चव आहे. पाटणमध्ये उपलब्ध नव्हती फळं, अशी सुद्धा सगळी फळं पॅशन फ्रूट, मँगोस्टीन असेल, हे अमरफळ असेल, अशी वेगवेगळी फळं सगळे आपण इथे ठेवलेले आहेत.
पण याचे जे रेट आहेत ते परवडणार का?
आणि रेट सगळ्यांना परवडणारे आहेत. हा, परवडणार आहेत. इतर त्याच्यापेक्षा म्हणजे सातारा कराडपेक्षा तर नक्कीच आपले रेट कमी आहेत.
विजय पवार. हे पहा, इथं सुरण मला वाटतं कराड आणि मुंबई शिवाय मिळत नाहीये. मी स्वतः 15-20 वर्ष हे सुरण बघितलं नव्हतं, आज मी स्वतः खरेदी करणार आहे खरोखर. आणि सुरण जर गावच्या गावी खायला घालताय, खरंच सगळ्यांचे आशीर्वाद. कारण असं म्हटलं जातं की मनाचा रस्ता हा पोटातून जात असतो, नाही का? पोटात गेल्यानंतर मन बदलतं. काय सांगाल मी एक उत्तम शेतकरी.
नाही, बरोबर आहे की गावच्या लोकांना बरेच वस्तू आपल्याला मिळत नाहीत. बाहेर गेल्यावरच आपल्याला बाकीचं समजत असते, काय बाहेर काय मिळतंय.
हे काय आहे विजयजी, हे काय आहे?
ही ब्लूबेरी आहे, ही पेरू देशातून आलेली आहे.
पुढे या सर. पेरू देशातून आलेली ही ब्लूबेरी आहे.
ब्लूबेरी आहे हा.
छान, आपण पाहताय की इथं ही ब्लूबेरी आहे आणि परदेशातून आलेली आहे. ती आज पाटणमध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरी उपलब्ध होणार आहे. संकल्पना ही किती वर्षापूर्वीची आज सत्यात उतरवली?
साधारणतः ही संकल्पना आमची एक 3 वर्षाचीच आहे, जास्त काही वर्षाची नाही. आम्ही एकत्रित 10 शेतकरी आलो एकत्रित.
त्याचं प्रेरणास्थान कोण?
याच्या प्रेरणा सर आमचे बळीराम पवार असतील. अगोदरच त्यांना म्हणजे बराचसा अनुभव होता या क्षेत्रातला आणि रेड्डी साहेब.
आपण पाहताय, आपण या क्षणांचे साक्षीदार आहात. अजून किती शाखा निघणार आहेत, काय सांगा, का सिक्रेट आहे?
आमची पहिली शाखा नावावर त्या ठिकाणी चांगल्या स्वरूपात शेतकऱ्यांचा व ग्राहकांचा आम्हाला प्रतिसाद मिळाला.
म्हणजे शेतकरी ते डायरेक्ट कंपनी मधला कोणी नाही.
त्या हा बराचसा हा मधलं कोणी दलाल वगैरे काही नाही. आम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांच्याकडून बराचसा माल घेतो आणि आम्ही 10 शेतकरी, आमचा 10 शेतकऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी विक्रीला माल असतोय.
छान.
ग्राहकांना याचा एवढा फायदा झालाय की बाहेर जर 100 रुपये किलो असेल तर आम्ही 70 रुपये किलो लावतोय.
अरे बाप.
हा, म्हणजे एवढा फरक, कारण आमचं स्वतःचा माल असल्यामुळे आम्ही जास्त इन्कम मिळावा ही कधी अपेक्षा ठेवलेली नाही.
म्हणजे व्यापाऱ्यांच्या बँका मोठ्या होण्यापेक्षा शेतकऱ्यांना मोठं होऊ दे, ग्राहकांनाही होऊ दे.
हा, पुढे शेतकऱ्यांना आणि ग्राहकांना त्याचा मोबदला मिळतोय.
ऍक्च्युली सांगायची गंमत म्हणजे मी मध्यंतरी गेलो होते नवा रस्त्यावरती आणि त्यांच्या मला राहुल सरांनी एक फ्रूट दिलं, म्हणले ट्राय करा, आणि ते इतकं आवडलं माझ्या मुलीला की त्यानंतर मलाही असं वाटायला लागलं की जे आपल्या मुलांना शहरातली फळं मिळत नाहीयेत ती आता ग्रामीण भागामध्ये मिळायला आणि ह्यांनी जे सुरू केलंय ना ते मला कौतुक का वाटतं, आपल्या पाटण तालुक्यामध्ये खूप भाजीपाला होतो, म्हणजे अगदी गुजरवाडीचा पावटा असेल, कोकिसऱ्याचा पावटा असेल, इंद्रायणी तांदूळ असेल, हापूस आंबा असेल, पण ह्याला छानसं मार्केट उपलब्ध होत नाही. आणि ह्या युवकांनी जे हे मार्केट उपलब्ध करून त्यांना शेतकऱ्यांना जे व्यासपीठ उभं केलंय ते खरोखर खूप छान आहे. आणि त्यांच्या म्हणजे आयडियाला मी नेहमी दाद देते, कारण की ते नेहमी काही ना काही नवीन करत असतात आणि असं काही नवीन केलं पाहिजे. आता आपल्याला युवक म्हणतात की नोकरी नाहीये तालुक्यामध्ये, करण्यासारखं काही नाही, इंडस्ट्रियल एरिया नाहीये, पण आपण असं त्याच्याच बाबतीत कुंटत बसता कामा नाही.
बरोबर
तर आपण कसं असतं, फिनिक्स पक्षी कसा असतो, राखेतून उंच झेप घेतो, तर आपला तालुका म्हणजे राख आहे ना, तुम्ही उंच झेप घेऊ शकता, फक्त तुम्ही पाऊल टाकलं पाहिजे तसं.
बरोबर. अध्यापिका मासुर्णीकर मॅडम सुद्धा आहेत इथं, वरदहस्त आशीर्वादाचा हस्त मॅडम.
आज पाटण सारख्या म्हणजे ग्रामीण विथ शहरी असं म्हणायला काही हरकत नाही, अशा या ठिकाणी हा जो सर्व या लोकांनी मिळून हे जे उद्घाटन आज झालेलं आहे या दुकानाचं, अतिशय म्हणजे चांगली गोष्ट आहे.
कारण आपल्या इकडं आज बेकारी वाढत आहे. बेकारी वाढत आहे म्हणण्यापेक्षा मुलं स्वतःहून ओढून घेत आहेत. आता शिकले सवरलेली जी मुलं आहेत त्या सगळ्या मुलांनी येऊन असे जर उद्योगधंदे जर चालू केले स्वतःच्या हिमतीवरती तर आपल्याला बेकार समजायची काही गरजच नाहीये.
जाणून घेऊया
आज ज्या मुली आता विद्यार्थ्यांनी सांगितले की शेतकरी मुलाला नाही म्हणतायत, पण असं म्हणण्याची पण गरज नाही. मुलं शिकलेले आहेत, ऍडव्हान्स सगळी टेक्नॉलॉजी त्यांना माहित आहे आणि त्या पद्धतीनं अद्ययावत तंत्रज्ञानामुळं आजची पिढी, आजचा शेतकरी खरोखरच छान अशा पद्धतीनं शेती पिकवत आहे.
अद्ययावत तंत्रज्ञान आपल्यासोबत आहेत मनसेचे आदरणीय पाटण तालुका अध्यक्ष नारकरजी. नमस्कार सर, काय सांगाल आज पाटण तालुका सुधारतोय, प्रगतशील होतोय, याचं आजचं उदाहरण म्हणजे काय सांगाल?
नाही नाही, 100% सुधारतोय. आणि आज या याची शाखा आहे, दुसरी शाखा आहे, एक नव्या रस्त्यावरची आणि पाटणमधली. आणि आधुनिक पद्धतीनं सर्व सुशिक्षित मुलं आहेत आणि सर्व म्हणजे क्वालिफाईड सर्वजण आहेत. आणि तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या जे काही पिकवतात शेतकरी त्यांना भाव देण्याचं आणि त्यांना न्याय देण्याचं काम खरं तर ही सर्व करत आहेत. आणि त्यांना खरोखर शुभेच्छा आमच्या पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत.
आता सतत प्रेक्षक पाहतायत, सगळ्यांनाच आज इथे येणं शक्य नाही झालं, परंतु आज घराघरापर्यंत आपले पोहोचत, तर हे काय अजून स्पेशालिटी काय आहे?
हे पलम म्हणून आहे, पलम फळ. हा, हे आपले रक्तवाढीसाठी वगैरे चांगला उपयोग आहे.
हा हा
त्याची चव म्हणजे अशी आंबट गोड अशी चव आहे. आपलं आळू आपण खातो आपल्या डोंगरातलं, त्या पद्धतीने याची चव आहे.
बरोबर. ऑस्ट्रेलियन
मेंढरीन हे आपल्या छोटी संत्रा.
छोटी संत्रा,
हा, हे ऑस्ट्रेलियातनं आपल्याकडे इम्पोर्ट होतात. अतिशय गोड असते ते एकदम. आणि हे ॲव्हॅकाडो म्हणून आहे.
हे कशासाठी असते?
हे पण म्हणजे एक्झॉटिक फ्रुट्स आहे. हे याच्यात पण व्हिटॅमिन वगैरे भरपूर प्रमाणात असतात. आजारी माणसांसाठी वगैरे चांगलं आहे, वाढवण्यासाठी चांगलं आहे.
इम्युनिटीसाठी, इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी जास्तीत जास्त कस्टमर जोडून दिले असंच आम्हाला समजलं. तर मॅडम काय?
नाही, कसं हे ऑर्गॅनिक फूड आहे आणि मेन बाहेर नाही येत आहे सगळं आणि काहीतरी नवीन मिळतंय.
येस येस
पियर म्हणा, लिची म्हणा, म्हणजे आणि मेन जी केळी आहेत, जी देशी केळी आहेत, विलायची केळी आहे, त्यात रेड आहे, ह्या सगळ्या गोष्टी मुलांसाठी खूप प्रोटीनदायक आहेत आणि ह्या सगळ्या अवेलेबल पाटणमध्ये होत आहेत.
ओके ओके. माझा प्रश्न की जरा समजा जास्त 50 किलोच्या पुढची मागणी असेल, एखादं फळ असेल, भाजी असेल, तर तुम्ही होम डिलिव्हरी करणार का?
हा, हो बरोबर, करणार की अवश्य.
मग त्याचा खर्च वगळला जाईल का जाण्यायेण्याचा?
नाही नाही नाही, तो खर्च आम्ही त्या म्हणजे जो रेट आहे त्यामध्येच आम्ही हे करणार त्यांना. आम्हाला हा क्वांटिटी असेल तर आम्हाला ते परवडणार आहे घरपोच करायला.
जाण्यायेण्याचा ट्रॅव्हलिंग अमाऊंट. बरोबर बरोबर. आणि याचं लाईव्ह चित्रण करतायत मुख्य संपादक विराट कदम, त्यासोबतच कॅमेरामन श्रावणी देवके आणि मी स्वतः वृत्त निवेदिका संतोषी जगदाळे.